साठी स्वतः दिग्दर्शक राजेश मेनन सर.
केल्यावर कसं आहे की होत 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 गेलं, खूप आम्हाला संकटाचा सामना करावा लागला आणि त्या संकटातून आम्ही
लाईट्स ऑन होते.
सुखाचा संसार थाटते बया, माझ्या घराला घरपण आलं या बया, माझ्या घर.
दिग्दर्शनाची बाजू सांभाळली होती ते म्हणजे आपल्या सर्वांचेच लाडके आणि खरंच एक सौम्य असं व्यक्तिमत्व म्हणायला लागेल. कारण तुम्हाला अनुभव आला असेल, मला आता अनुभव आला, मी आता बघितलं, खरंच छान एक व्यक्तिमत्व आहे विकास विलास मिसाळ सर. जोरदार टाळ्या होती त्याच्यासाठी, जोरदार टाळ्या. आणि याच्यामध्ये बरीचशी मातब्बर मंडळी आहेत, कार्यक्रम निर्माते आहेत विष्णू खापरे सर आहेत, त्यानंतर आपले म्युझिक डिरेक्टर आहेत प्रशांत नागटे आणि संकेत गुरुकुल जे आहेत उपस्थित. क्या बात आहे, वा जोडी छान. आणि सोबत जी पटकथा संवाद ज्यांनी लिहिले आहेत महेंद्र पाटील, जोरदार टाळ्या होत्या त्याच्यासाठी, जोरदार टाळ्या होते. आणि अनेक अशी मंडळी आहेत जी कलाकार मंडळी ह्या चित्रपटात काम करत आहेत. स्मिताताई स्वतः आहे तिथे, जोरदार टाळ्या होते आपल्या सर्वांची लाडकी महाराष्ट्राची. सोबत गणेश यादव सर आहेत, ते उपस्थित नाही आहेत काही कारणास्तव, कारण शूट चालू आहे. आणि स्वतः तन्वी सावंत आहे, जन्मेजय आहे, स- अं, तेलंग आहे आणि सोबत बरीचशी कुणाल मदना पटेल आहेत, प्रकाश धोत्रे आहेत, राम पवार, राम पवार इथे उपस्थित आहेत ना? अरे वा, क्या बात आहे. सर्व मातब्बर मंडळी आहेत आणि मजा येते, सगळे कलाकार आपल्या जवळचेच आहेत, त्यामुळे एक वेगळी मजा येते. आणि थोडंसं मी ब्रीफ सांगेन आपल्या ह्या कासरा. कासरा म्हणजे कोणाला माहिती आहे का? फिल्ममध्ये कलाकार काम करतात असं विचारणार नाही मी. कासरा म्हणजे काय एक्झॅक्टली? कासरा म्हणजे बैलांसाठी आपण बोलतो तो असेल म्हणा, किंवा दावणीला आपण बांधतो तो असेल, किंवा अजून एक मी माझ्यामध्ये सांगू शकतो, कासरा म्हणजे आत्महत्या करतात शेतकरी, त्याच्यावरती सुद्धा आपण कासरा हा बोलू शकतो, कारण ते पण महत्वाचं आहे कासरा.
सहा वर्ष झाले या प्रोजेक्टचा मी विचार केला आणि विचार या क्षेत्रात येईल हे माझं क्षेत्र नाही आहे. मी खूप सामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे. मी आजही खेड्यात राहतोय आणि खेड्यात राहताना मुंबईमध्ये येऊन एवढा मोठा प्रकल्प करणं हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की इथे किती खास खडगे खावं लागतंय. पण एक आहे की काही म्हणजे सामाजिक क्षेत्रात वावरताना मी शेतकऱ्यांचे दुःखच खूप जवळून पाहिले आणि जवळून पाहिले, त्याच्यावर मला कळलं की आपण सर्व लोक बाकी क्षेत्रात काम करतात, आपण ज्या भागात राहतोय आणि ज्या भागाची दुःख असतात ते दुःख आपण कुठेतरी या अनुषंगाने आपण मांडली पाहिजे आणि मांडली पाहिजे. पण ते ती मांडताना खरंच या क्षेत्रात शेती जीवनात जे काम करतात त्यांना सोबत घेऊनच आपण हा काहीतरी प्रकल्प केला पाहिजे, ही भावना मनात उराशी बागडून बाळगून मी या प्रकल्पाला सुरुवात केली. आणि सांगायची गोष्ट अशी की आमच्या या फिल्ममध्ये सत्तर ते ऐंशी टक्के ही गरिबांची मुलं आहेत, ज्यांनी कधी आयुष्यात विचार नव्हता केला की आम्ही या क्षेत्रात जाऊ. मी त्यांना घरी जाऊ जाऊ मी सिलेक्ट केलंय आणि त्यांना काम दिलंय आणि हे त्यांचं स्वप्न साकार करण्याचं आम्ही बिलकुल सफल झालो.
उद्या रवी नागपुरे असो की नसो, मी मागचा पुढचा हा प्रोजेक्ट करताना मी या प्रोजेक्टचा कधीही विचार केला नाही की काय होईल. माझं एकच स्वप्न आहे, मी काय घेऊन आलो तर काय घेऊन जाणार आहे. लोक पैशासाठी काम करतात. मी आजही सांगतो, हा प्रकल्प मी पैशासाठी केला नाही. या प्रकल्पाच्या अनुषंगाने मी एकच विचार केला की खेड्यातला सुद्धा माणूस, सामान्य कुटुंबातला जन्मलेला सुद्धा माणूस, शेतकऱ्याचा पोरगा मुंबईमध्ये जाऊन एक दिवा लावू शकतोय. आणि सामान्य कुटुंबातला एक माणूस या फिल्म इंडस्ट्रीमध्ये, फिल्म इंडस्ट्रीच्या बाबतीत लोकांचा गैरसमज आहे, हा गैरसमज पुसून काढण्याचं काम मी केलंय. उद्या मी असो नसो, पण सामान्य कुटुंबातला माणूस या क्षेत्रात जाऊन एक चांगलं उज्ज्वल भविष्य घडवू शकतो, ही प्रेरणा आणि रस्ता दाखवण्याचं काम मी माझ्या रूपाने केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना खूप खूप लोक म्हणतात की लोक खूप सहकार्य नाही करत. मी मला खूप या गोष्टीचा आनंद आहे की भूषणजी बरे असो, वालम साहेब असो, माधवजी कांबळे असो, विष्णूजी खापरे असो, आणि ज्यांच्यामुळे हा प्रकल्प झाला ते माझे रक्ताचे नसताना, परंतु त्यांनी खूप, मी किती त्यांच्याबद्दल जरी सांगितलं तर ते अपुरं आहे. असे आमचे सहकारी बंधू राजूभाऊ ढुमणे यांनी सुद्धा खूप मला मदत केली. आणि मदत अशी केली, मला विकास नेहमी सांगायचा, सर फिल्म क्षेत्रात भरपूर मी प्रोजेक्ट पाहिले, मधात बंद पडले, त्यांना माहीत आहे. आम्ही ब्ल्यू प्रिंट तयार केली, अठ्ठावीस दिवसात नॉनस्टॉपमध्ये शूटिंग झालं, कुठंच ब्रेक नाही, आणि अठ्ठावीसव्या दिवशी आमचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला. मला जिल्ह्यापासून चांद्यापासून तर बांद्यापर्यंत सर्व प्रशासनिक यंत्रणा असो, माझे मित्र परिवार असो, समाज बांधव असो, सर्वांनी खूप मदत केली. लोक पैसे मला किती दिले असते पण त्या पैशाला किंमत नाही, लोकांनी खूप भरभरून मदत केली आणि त्या मदतीचं रूप की आज हा प्रकल्प तयार झालेला. आणि मला एक सांगायची गोष्ट, मी कधीच असा विचार नव्हता केला की एवढा मोठा प्रोजेक्ट होईल. एक म्हणजे अविस्मरणीय म्हणजे पिक्चर आहे की कधी मी विचारही नव्हता केला की हे एवढा प्रोजेक्ट मी माझ्या हाताने तयार होईल. आज तुम्ही गाणे जेव्हा ऐकाल आणि स्टोरी सुद्धा आहे हे ऐकाल तर तेव्हा खरंच असं डोळ्यातून अश्रू पडते. आमच्या ताई स्मिताजी आहे, त्यांनी खूप चांगलं काम केलं. कधी माझ्याशी झगडायचं आहे भाऊ म्हणून, पण त्यांच्या झगडण्यातही खूप प्रेम होत आहे, प्रेम होत आहे. आणि सर्व कधी मी माझ्या मला एक आहे की हे या लोकांशी माझं भावनिक नातं जोडलं आहे. मला असं वाटतच नाही कधी कमी खूप हजारो किलोमीटरचं दूर आहे, हे लहान भावासारखे, कोणी मोठ्या भावासारखे, कोणी बहिणीसारखे, कोणी काका दादासारखे असे राहून हे आमचं काम केलं. मी प्रोड्युसर असताना माझी पत्नी सुद्धा या प्रोजेक्टमध्ये काम करत, त्यांनी कुकचं डिपार्टमेंट सांभाळलंय. मी एक लेबर सारख्या या स्टेजवर काम केलंय, पांढरे कपडे फक्त बाहेर, पण इथं मी कधी प्रोड्युसर म्हणून त्याचा मी असं मनात कधी आणलं नाही. माझा प्रकल्प आहे, सर्वांचा प्रकल्प आहे, आपण घरचं काम समजून केलं पाहिजे. आणि याचं सर्व परिणित की आज हा प्रकल्प कंप्लीट झाला. एकच आहे की सर्व बंधूंना माझं एक आहे की आज हा प्रोजेक्ट होत आहे, सर्वांनी आपलं समजून पुढे याला म्हणजे यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावं एवढीच मी अपेक्षा बाळगतो आणि आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
सर आपण
मी स्वामी समर्थ. ही फिल्म ज्यावेळेस करायचं ठरवलं त्यावेळेस खापरे साहेबांनी माझी निवड केली आणि त्यानंतर महेंद्र सर, महेंद्र पाटील सर यांना आम्ही रायटिंगसाठी विचारणा केली आणि तिथून तो प्रवास सुरू झाला.
आणि मी मी असं कधी विचारही केला नव्हता की माझ्या पहिल्या प्रोजेक्टमध्ये स्मिताताई मला स्मिताताई सारख्यांसोबत मी काम करेन. आणि खूप छान असं व्यक्तिमत्व आहे त्यांचं. पहिली फिल्म मी त्यांना नॅरेशन दिलं आणि त्यांनी पहिल्याच दिवशी मला होकार दिला की मी फिल्म करते. शिवाय प्रशांत नातकी सर, त्यांच्यासाठी तर म्हणजे सरांनी सांगितलं.
बंधू विष्णूजी खापरे यांना, कारण सांगायचं असं की मी खेड्यात राहतो, चंद्रपूर माझा जिल्ह्याचं टोक काय असते खूपच मी म्हणजे हजारो किलोमीटर माझा जिल्हा म्हटलं तर कोणी सर्व म्हणजे वेगळ्या आणि परिचित आहे. पण ज्या दिवशी मी या क्षेत्राचा विचार केला तर मला घरं आणि विश्वासाचे लोक निवडण्याचं जे काम मला मदत केली ते जे माझ्या रक्ताचे नसताना त्यांनी मला खूप म्हणजे चांगली टीम आणि ते विश्वासाच खरे ठरले म्हणून हा प्रोजेक्ट झाला. हा प्रोजेक्ट माझा नसून विष्णूजी खापरे स्वतःचा समजून त्यांनी मला करून दाखवलंय. आजही आजही सांगतो की लोक म्हणतात छत्रपती छत्रपती आहे, विष्णूजी खापरे यांच्या रूपाने छत्रपती मला मिळाला म्हणून हा प्रोजेक्ट झाला. आणि याच्यानंतर सांगायचे ते की पुढे पुढे जाताना मला चांगलेच लोक मिळाले. आणि दुसरी एक काल परवा एक आनंदाची गोष्ट आहे की जे पूर्ण इम्पोर्ट एक्सपोर्ट करतात शेतीचे साधनं, ते आमचे सहकारी बंधू प्रशांतजी गौडी यांनी सुद्धा या प्रोजेक्टला मदत करण्याचं आणि पुढे येण्याचं ठरवलं आणि ते आज स्वतः इथे आलेले आहेत. त्यांचं पूर्ण शेतकऱ्यांचे प्रॉडक्ट हे विदेशात एक्सपोर्ट होतंय. असं त्यापुढे या सर्व प्रोजेक्टसाठी कोणीच मग ते वालम साहेब असो, बरे साहेब असो, सर्वांना म्हणजे त्यांच्या तोंडून चांगलं की रवीजी हम आपके साथ आहे आणि पुढेही भविष्यात याच्यापेक्षा चांगलं करू. एक तर मी सांगतोय ही एक सुरुवात आहे शेतकऱ्यांसाठी. भविष्यात जर सर्वांचं चांगलं झालंय तर पुढेही चांगले चांगले आपल्याला कल्पना या शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागासाठी आपल्याला चांगलं आणता येईल. येतो काय होते.
त्यांनी फारच अतोनात प्रयत्न करून आणि ताईने तर जीवाचं रान केलं असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि ज्या वेळेला हे दोन हजार सोळाचा माझा हे माझं स्वप्न होतं की एक पिक्चर करावा, ते पिक्चर करताना पन्नास साठ हजार रुपये गेले, पण आज तुमच्या रूपानं ते पैसे एवढे मला लाखोचे वाटत आहेत की त्या छंदामुळे ही मंडळी माझ्या संपर्कात आली आणि खरोखरच रवी सरांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. कारण कसं त्यांना पटलं, काय त्यांना खरं वाटलं, कारण बरेचसे आपण किस्से ऐकतो की पिक्चर स्टार्ट होतो, मध्यावर येताना कुठे जातो ते कळत नाही.
सत्य या जयंत पहापळे फोटो सेशन होते आपण. संजय गोंधळी, अध्यक्ष कुणबी समाज उन्नती संघ, तालुका संगमेश्वर, या प्लीज. सोनाली सोनाली उपस्थित आहे. उद्योजक अधिकारी मंत्रालय, इंडस्ट्रीज डिपार्टमेंट, प्रत्येकाच आपण यानंतर राजेश चंद्रशेखर सर, प्रशांत गवडी सर, समर्थ आदित्य करूया आपण त्यांचं. तरळ साहेब, तरळ साहेब उपस्थित आहेत ते? या या तुमचं आपण आदरातिथ्य घेऊया, कारण सर्वांचेच हातभार सहकार्य या.
कलाकार मंडळी आणि फिल्मविषयी विचारत स्वागत करूया आणि सत्कार आपण करूया एक यथोचित, कारण आपल्या फिल्म या या प्लीज प्रत्येकाच करायचं आपल्या ज्या प्लीज. हा
माफ करा, मी एक रिक्वेस्ट करते. साधं वाक्य आहे, प्रचलित वाक्य आहे जे मला खा- खूप आवडतं. हे आवाज कमी करा, आता माझा आवाज बरा आहे. हा, सत्काराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, घर बांधायचं जिथं हृदयाचं त्याला कुठलं दार कशाला. सो आता इथे मी अनाऊन्स करते की सगळ्यांचे सत्कार जे आहेत आपल्या कुणाला काही प्रॉब्लेम,
म्हणजे माझं जोरदार फक्त एक जरा कमी खलती आहे ती म्हणजे गणेश सर नाही तिथे उपस्थित, कारण ते असायला हवे होते आणि शूटिंगच्या माध्यमातून ते थोडेसे बिझी असल्यामुळे. वा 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 क्या बात आहे,
पेशन्स ठेवत तुम्ही इथपर्यंत आलात त्याच्याबद्दल. हे खरं तर एक तुमच्या दिवाळीच्या काही सगळ्यांचा मीडिया असो, माउथ पब्लिसिटी असो, सगळ्यांची ही खूप इम्पॉर्टंट आहे अशा पद्धतीच्या प्रोजेक्ट्सला जगवायला, तगवायला.
सोन नाही नाही माडी, संसार साध सुद, कारभारी जीवलावी तेच माझं सुख ग. पोटाची बैखगी भरण्या राबतो माझा धनी, माझ्यासाठी विठ्ठल त्यो मीच त्याची रुक्मिणी. म्या सुखाचा संसार थाटते वया, माझ्या घराला घर पण आलया वया, माझ्या घराला.
प्रोड्युसर हा जगला पाहिजे, कारण या पूर्ण चित्रपटात पाहिलं गेलं तर कोणीही म्हणजे मोठे स्टारकास्ट जरी असले तरी पण जे तंत्रज्ञ खूप सारे लोक आहेत ज्यांनी पहिल्यांदा काम केले, त्यामुळे तो एक आनंद होता. आणि मी आज अभिमानाने सांगू शकतो की अजून माझे दोन चित्रपट येतात, ते मोठे प्रोडक्शनचे आहेत, बट सगळ्यात चांगली गाणी मी या चित्रपटात केली आहेत. ॲट अ टाइम चार गाणी.
वा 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 वा. पॅनोरमा म्युझिकच्या माध्यमातून आपण प्रस्तुती करतोय. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या होऊ देत. श्री साई उत्सव प्रस्तुत निर्मित कासरा हे सर्वांच्याच समोर तीन मे दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होते. आणि खरंच सर्वांना शुभेच्छा, सर्व पूर्ण टीमला.